आज मी तुम्हाला आपल्या रोजच्या जीवनातील एक पदार्थ जो बहुतेक सगळ्यांना आवडतो असा पदार्थ आहे, तो म्हणजे साबुदाणा. ह्या साबुदाण्याबद्दल संपूर्ण माहिती मी देणार आहे. साबुदाणा खाणं चांगलं का वाईट, त्याची उत्पत्ती कशी झाली वगैरे वगैरे, सगळे गुणधर्म त्याचे काय असेल ते, ही सगळी माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. सुरुवातीला <clears throat> आपण एक बघू की साबुदाणा म्हणजे काय, तर टॅपिओका पर्ल्स म्हणतात त्याला. टॅपिओका नावाचे एक झाड आहे आणि त्या झाडाच्या मुळापासनं त्याचा एक्स्ट्रॅक्ट काढून त्याच्यापासनं हा साबुदाणा बनवला जातो. हा साबुदाणा पहिल्यांदा कुठं तयार झाला? ब्राझीलमध्ये तयार झाला. जसं आता बाकीचे सुद्धा पदार्थ, आता साबुदाणा, बटाटा आणि मिरची, मिरची आणि बटाटा हा साऊथ अमेरिकेमध्ये सुरुवात त्याचे उत्पादन झालेलं आहे, म्हणजे मूळ बीज तिथलं आहे ते. तसंच साबुदाण्याचं हे ब्राझील हे मूळ ठिकाण आहे. ज्या वेळेला इंग्रजांची आक्रमण व्हायला लागली आपल्याकडं आणि इंग्रज इकडे यायला लागले, डच यायला लागले, पोर्तुगीज यायला लागले, त्यावेळेला त्या दरम्यान हा साबुदाणा आपल्यात आला. आणि तो पहिल्यांदा कुठं आला तर त्रावणकोर, केरळमध्ये त्या राजानं तो साबुदाणाचं जे हे आहे प्लांट आहे, ते प्लांट लावलं आणि त्याची जे रूट्स आहेत त्या रूट्सपासून इथं इंडियामध्ये बनायला लागला. आता हा का त्यावेळेला इंडियामध्ये सुद्धा लावला गेला, तर साबुदाणा थोडासा खाल्ला की पोट भरतं आणि वजनाला हलका असतो, हा त्याच्यातला एक भाग आहे. त्यामुळे इंग्रज लोक पूर्वी तिकडनं साबुदाणा त्या बोटीतनं घेऊन यायची आणि बोटीला सुद्धा हलकं वजन कमी राहतं, ह्याच्याकरता तो साबुदाणा आपल्या हिंदुस्थानमध्ये आला. आणि जाताना परत कसा नेणार म्हणून इथं पिकवायला सुरुवात झाली. ते पहिलं ठिकाण केरळ, ह्या केरळमध्ये तो ग्रो व्हायला लागला आणि मग केरळमधनं संपूर्ण भारतामध्ये त्याचा प्रचार प्रसार झाला. आता बहुतेकांना साबुदाणा हा परिचित आहे. आता ही साबुदाण्यात नेमकी क्वालिटीज काय आहेत किंवा कंटेंट्स काय आहेत त्याच्यामध्ये, तर त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅलरी प्रचूर प्रमाणात आहे, कार्बोहायड्रेट्स भरपूर प्रमाणात आहे, त्या मानानं कॅल्शियम आणि पोटॅशियम कमी आहे आणि बाकी तर गोष्टी सगळ्या नगण्य आहेत. म्हणजे फायबर नगण्य आहे, फॅट नगण्य आहे, प्रोटीन्स नाही आहेत त्यामध्ये, आयर्न, मॅग्नेशियम हे सगळं नगण्य आहे, त्यामध्ये काही नाही आहे. मग त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर हाय कॅलरीज साठलेले आहेत, म्हणजे हाय कार्ब्स आणि हाय कॅलरीज असा कंटेंट असलेला हा घटक आहे. आता हे जे गुणधर्म, युजेस काय आहेत त्याचे, साधारणपणे युजेस आपण खाण्यासाठी वापरतो.
पण हाय कॅलरी हाय कार्ब असल्यामुळं लगेच एनर्जी देणार आहे. म्हणजे तुम्ही साबुदाणा भिजवून त्याचं काहीतरी पदार्थ बनवून जर खाल्ला तर तुम्हाला लगेच बरं वाटतं, लगेच तुमची कॅलरी लेवल मेंटेन होते. हा त्याचा एक गुणधर्म आहे. त्यानंतर हे काय आहे तर हे ग्लुटेन फ्री आहे. म्हणजे ज्या ज्या लोकांना ग्लुटेनचा त्रास असतो, ग्लुटेन आपल्याला कशात मिळतं तर गव्हामध्ये ग्लुटेन मिळतं, तर त्याच्यापासून जर काही त्रास होत असेल तर त्याच्या सबस्टिट्यूट म्हणून साबुदाणा तुम्हाला कधीतरी खायला त्या काळापुरता हरकत नाही. नंतर <clears throat> तुमचं वजन त्वरित वाढवणार आहे. साबुदाणा जे नित्य लोक खातात त्यांच्यामध्ये लगेच वजन वाढणार आहे, शुगर लेवल त्यांच्या हाय होणार आहे आणि त्याच्यामध्ये पोटॅशियम हे प्रमाण चांगल्या पद्धतीने आहे. ते काय करतं, <coughs> सोडियमला पण बाहेर घालवतं. पोटॅशियमचं प्रमाण वाढतं आणि सोडियम बाहेर जायला लागतो. त्यामुळं कधी कधी जर कंटिन्युअस तुमच्या खाण्यामध्ये साबुदाणा आला तर तुमचं ब्लड प्रेशर थोडंसं डाऊन होतं. त्यामुळं हायपर टेन्शनची लोक आहेत सगळी ब्लड प्रेशरवाली, त्यांना ह्याचा उपयोग म्हणजे त्याच्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूनुसार चांगला होतो. त्याचबरोबर त्यात कॅल्शियम चांगला आहे आणि कॅल्शियम चांगलं असल्यामुळं बोन्स चांगले तुमच्या शरीराचे बनू शकतात. म्हणजे हाडांमध्ये मजबूती येण्यासाठी, म्हणजे लहान मुलांना जी हाय कॅलरी लागते ते लहान मुलांमध्ये ह्याचा वापर आपल्याला युक्तीनं चांगल्या पद्धतीनं करता येईल. पण जी लोक साधारणपणे 30-40च्या पुढची आहेत त्यांच्यामध्ये ह्याचा वापर अतिशय मर्यादित पाहिजे, कारण हाय कार्ब आणि हाय कॅलरी असल्यामुळं त्या लोकांमध्ये जास्त कॅलरी अक्युम्युलेट होण्याचा संभव जास्त असतो. त्यामुळं त्याचा वापर हा मर्यादित म्हणजे फ्रिक्वेंट वापर तुमचा व्हायला नाही पाहिजे. आणि हा कुणामध्ये योग्य नाही आहे, जे जे सगळे डायबेटिक पेशंट्स आहेत त्यांच्यामध्ये हा अजिबात योग्य नाही आहे. किंवा ज्यांना पचनाचे काही विकार असतील, की समजा पोट साफ होत नसेल, मुळात हे फायबर कमी आहे आणि फायबर कमी असल्यामुळं पोट सुद्धा साफ होत नाही. म्हणजे जर तुम्ही साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाणा खाल्ला तर सेकंड डेला तुमचं पोट साफ होत नाही. त्यामुळं पोट साफ होण्यासाठी फायबरसयुक्त असं काहीतरी तुम्हाला काकडी, गाजर वगैरे अशा गोष्टी खाणे अतिशय आवश्यक आहे. तर ही सर्वसाधारण मी तुम्हाला साबुदाण्याबद्दलची सगळी माहिती सांगितली. जर काही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती तुम्ही अनेकांना शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर चॅनल आजपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन मोफत असतं.